सुप्रभात, तुम्हा सर्वांचं माझ्या छोट्याशा किचनमध्ये पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण भेंडीच्या भाजीची अशी काही छान रेसिपी बघणार आहोत जी करायला अतिशय सोपी आहे, चवीला रुचकर आहे आणि कांदा लसूण विरहित असल्यामुळे ही भाजी आपण नैवेद्यासाठीही देवाला वापरू शकतो. शिवाय आपण याच्यामध्ये खोबरं देखील वापरणार नाहीये, त्याच्यामुळे डायबिटीजसाठीही अतिशय उपयुक्त आहे. खोबऱ्यामध्ये खूप शुगर असते आणि त्याच्यामुळे डायबिटीसला लगेचच त्रास होतो. आपण जर खोबरं जास्त वापरलं जेवणामध्ये तर डायबिटीसला ते हानिकारक असतं. आपण एरवी जी भेंडी भरतो त्याच्यामध्ये आपण खोबरं वापरतो आणि त्याच्यामुळे ती तेवढीशी पथ्यकारक नसतात. परंतु आज जी आपण करणार आहोत रेसिपी भेंडीची ती अतिशय सोपी आणि सगळ्याच म्हणजे आजारांनाही पथ्यकारक आहे. त्याच्यामुळे खूप छान अशी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही लाईक मात्र नक्की करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंतही पोचवायचं आहे, कारण सर्वांनाच उपयोगी पडणारी अशी ही रेसिपी आहे. इथे मी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि प्रथम त्याचे देठ कापून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याला उभी अशी चीर द्यायची, जेव्हा जशी आपण नेहमी भेंडी भरण्यासाठी चीर देतो तशी सुरीने याला उभी अशी चीर देऊन घ्यायची. ही बघा, याप्रमाणे आपल्याला पूर्ण कापून नाही टाकायचं, फक्त त्याच्यामध्ये भरता येईल याप्रमाणे ते कट करून घ्यायचं आहे. नैवेद्यासाठी आपल्याला ही छान उपयोगी पडते, कारण आपण याच्यामध्ये कांदा लसूण वापरत नाही. त्यानंतर ज्या कामावरती नोकरीवरती जाणाऱ्या महिला असतात त्यांची अक्षरशः खरोखर अगदी तारेवरची कसरत असते. रोजचं सगळं स्वतःचं आटपून जायचं, घरातल्या लोकांचं आटपून जायचं, घराची स्वच्छता करून जायचं, नाश्ता बनवून जायचं, डबा बनवून द्यायचं, घरचं जेवण करायचं, असं सगळंच त्यांना करायचं असतं. त्यांच्यासाठी तर ह्या अशा छोट्या छोट्या रेसिपी खूपच उपयोगी आहेत. तर इथे उभ्या चीर देऊन झाल्यानंतर आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, म्हणजे ते तोंडी लावण्यासाठी सोयीस्कर होतील. आता याला आपण मसाला कसा तयार करायचा ते बघूया. एका छोट्या डिशमध्ये आपण मसाला तयार करून घेऊया. आपला नेहमीच्या वापरातला रोजचा एक चमचा मोठा मसाला घ्यायचा. त्यानंतर छोटा चमचा हळद पूड घ्यायची. सर्व मसाला तुम्ही जेवढ्या प्रमाणात घेणार असाल तेवढ्या प्रमाणात करायचं. म्हणजे मी इथे 10-12 घेतलेली आहेत भेंडी, त्याच्यासाठी एवढासा मसाला पुरेसा आहे. त्यानंतर आपण घ्यायचं हिंग, थोडंसं हिंग घ्यायचं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे रुचकरपणा वाढतो त्याचा आणि ॲसिडिटीचा त्रासही होत नाही. हिंग हे रोजच्या जेवणामध्ये थोडं तरी असावंच. त्यानंतर आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. बस एवढासा मसाला यासाठी पुरा असतो. आणि तुम्ही म्हणाल काय म्हणजे ह्या एवढ्या मसाल्यामध्ये ह्याची चव कशी येत असेल, पण खरंच सांगते इतकी छान टेस्ट येते. भाजीलाही नसेल ना इतकी छान टेस्ट या रेसिपीला येते आणि कोणालाही आवडेल अशी मस्त बनतात. सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यासाठी तेलसुद्धा अतिशय कमी लागतं, म्हणजे 1 ते 2 चमचे पुरे. म्हणजे मला वाटतं जेवढं भाजी वापरताना जेवढं आपण तेल वापरत असतो ना त्याच्यापेक्षाही कमी तेल लागतं. थोड्याशा तेलामध्ये पटकन तयार होतात. तर ह्या आता फोडींना आतल्या भाग बाजूने सर्व बाजूने असं हे व्यवस्थित मसाला आपण हाताने चोळून घ्यायचा आहे.
लक्षात घ्या, आपल्याला पूर्ण भरून नाही ठेवायचं आहे त्याच्यामध्ये मसाला, तर असा हा चोळून घ्यायचा आहे. जास्त भरला तर मग ते खूप तिखट होईल आणि आरोग्याला ते चांगलं राहणार नाही, हानिकारक होईल. त्याच्यामुळे अगदी थोडासा म्हणजे आवश्यक आहे तेवढाच मसाला आपण याला आतमधल्या बाजूने असा चोळून घ्यायचा आहे. पण खोबऱ्याचे किंवा शेंगदाण्याचे वगैरे असं कूट करून जे करतो ते आपण त्याच्यामध्ये डायरेक्ट भरतो. इथे आपल्याला मसाला फक्त आपण वापरला आहे, त्याच्यामुळे ते स्पायसी असणार आहे डायरेक्ट घेतल्यामुळे मसाला, त्याच्यामुळे ते फक्त थोडंसं लावून घ्यायचं त्याला, असं सर्व फोडीने असं व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यावरूनच लक्षात आलं असेल की किती झटपट होऊ शकते ही कृती. आणि मी कट केले त्याच्या आधीसुद्धा तुम्ही नुसती चीर दिल्यावरती मसाले लावून घेतलात आणि मग कट केलात तर आणखी सोपं होईल. मला तसं करणं सोयीस्कर वाटत असेल तर तुम्ही तसंही करू शकता. देठ कापून घ्यायचे, उभी चीर मारायची, मसाले भरायचे आणि मग कट करायचे. हे बघा, असे आपले छोटे छोटे हे पीस मसाले लावून असे तयार झालेले आहेत. आता आपण गॅस पेटवून त्याच्यावरती तवा तापून घेऊया. इथे मी भिडाचा जो माझा तवा आहे तो यूज करणार आहे. म्हणजे तुम्ही कोणताही तसं वापरू शकता तवा. मी जास्तीत जास्त भिडाचा तवा ह्याच्यासाठी वापरते, तर तो मी घेतला आहे. आणि 1 ते 2 चमचे छोटे ह्याच्यावरती असं तेल फक्त सोडणार आहे. आपल्याला असं तळून वगैरे काही काढायचं नाही आहे, शॅलो फ्राय करायचं आहे. थोडंसं तेल टाकवायचं आणि त्याच्यामध्येही सोडायची आणि कुरकुरीत मस्त अशी भाजून घ्यायची. ही बघा, ह्याच्यामध्येही अशी सोडायची आणि व्यवस्थित अशी आलटून पालटून त्याला परतवून घेऊन भाजून घ्यायची. आतल्या साईडने आपण मसाला भरलेला असल्यामुळे तसं तो बाहेरही जास्त पडत नाही, व्यवस्थित लागून राहतो आणि छान असं मस्त त्याला रंग चढतोय बघा आता मसाल्याचा. ते सर्व त्याच्यामध्ये मुरलं जातं आणि छान टेस्ट येते. थोड्या वेळासाठी आपण त्याच्यावरती झाकण ठेवून शिजवून घेऊया, त्याच्यामुळे ती झटपट शिजतील. आणि त्यानंतर पुन्हा मग परतून घेऊन ती व्यवस्थित जेवढी आपल्याला भाजायला आवश्यक आहे तेवढी ती भाजून घ्यायची. बस अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये झटपट होणारी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून मला सांगायचं आहे. आम्ही कोकणातली माणसं, कोकणातल्या ह्या आमच्या साध्या साध्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ह्या कमेंट करून तुम्ही सांगितलं तर आम्हालाही खूप बरं वाटतं. आणि मग अशाच आमच्या कोकणातल्या वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर नवीन नवीन सादर करायला आम्हाला नवीन उत्तेजना मिळते. त्याच्यामुळे नक्की कमेंट करून सांगत जा. चपातीबरोबर तोंडी लावण्यासाठी तुम्ही अशी झटपट ही भाजी करून देऊ शकता. चवीला छान असल्यामुळे झटपट चपाती ह्याच्याबरोबर संपते. शिवाय तुम्ही इतर नेहमीच्या जेवणामध्ये सुद्धा तोंडी लावण्यासाठी एक एक्स्ट्रा पदार्थ म्हणून सुद्धा ही करून लावू शकता. नैवेद्यासाठी तर अतिशय उपयोगी आहे ही भाजी, त्यामुळे नक्की एकदा करून बघा आणि जर आवडली तर नेहमी तुम्ही ही यूज करू शकता, वापरू शकता. अशी जेवणामध्ये सुद्धा तोंडी लावणीसाठी ही एक्स्ट्राची भाजी म्हणून तुम्ही झटपट करू शकता आणि तुमच्या व्हेज थाळीची रंगत वाढवू शकता.
अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा इथे मी एक आणखी भाजी वाढलेली आहे, ती भाजी कारलीची आहे आणि अतिशय सुंदर होते ही भाजी, कडू होत नाही, सर्व अगदी बोट चाटून खातील अशी होते. त्या भाजीची रेसिपी मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ पहा.